हो का फ्रेंड, मी ह्याच पातेल्यामध्ये हे करायला लागले ह्या कढईत. तर हे वाटून आणलं या. ही काय चालली आपली आमटी, पोळ्या संगटची आमटी कढईमध्ये. एक चमचा लाल तिखट. आवाज कमी करा रे.
फक्त पोळ्या झाल्यात ना आता?
हो, तू आता लवकर आलास तर बरं आहे बरं का बाया, सांगायला लागलं. तर हा का फ्रेंड, आपला घरचा मसाला पण टाकलाय. कांदा भाजून मस्त चालली आपली आमटी. तेल तर मस्त आहे, पण बघा ना फ्रेंड, लोखंडाच्या तव्यामध्ये म्हणजे वेगळंच चव ना. हळद पण टाकून देते थोडी. फ्रेंड हो का, आपली कोथिंबीर पण टाकून देते मी आताच, काय नाही. आणि आम्ही कढीपत्ता आणि हे टाकत नाही बरं का फ्रेंड. आता सांगा, ह्याच्यामध्ये कढीपत्ता आपल्याला आवडत नाही, आपली आपली पसंत असते. हो का, नमक टाकायला एक चमचा, म्हणजे मोठा चमचा आहे मी. आणि हे बघा, हे काय आहे माहिती आहे ना, पाणी आळंचं ठेवलेलं. तर हा बघा, हे टाकून ह्याच्यात कोणी कोणी पीठ पण भाजून लावतं. आम्हाला आवडती भरपूर म्हणून आम्ही तेवढी बनवली. आणि मी आता ह्याच्यातली लगेच काढून घेणार, झाली ना काढून घेणार. हवा का फ्रेंड, हे तूप आणलं या डेअरीहून. हवा का पावशेर. आता हे आपलं चाललंय. हवा का, हे पुरण असं झालंय. हवा का, हे भाजलंय, भजे मुरकुलं झाकून ठेवायले, जेवायच्या टायमाला उघडू. तुपाचं पण असं ठेवलं सिस्टीम हे. आणि हवा का, हे आळण चाललंय आमचं, इलायची, बडीशेप, जायफळ, साखर. आणि हो का, इथं आता उकळायला लागली आमची आपली आमटी.
तर एकदा बनवून बघा खाऊन, आम्ही जसं बनवली तसेच. वाव, मला खूप आवडते हे. तर फ्रेंड हा का मी इथं मैदा घेतला आहे. तर ह्याच्यातला मैदा अर्धा टाकणार आहे मी. हा का इथं मीठ घेतलं आहे म्हणजे पोळ्याचं हे तिंबण्यासाठी. आणि हा का हे तेल इथं टाकायला लागले. तळलेलं आहे, काय होत नाही. आणि आता मळ. तर फ्रेंड आता आपली आमटी पूर्णपणे झालेली आहे तयार. तर आपल्याला काढायची आता ह्या पातेल्यात. तर आता आपण काढून घेऊ आपण ह्याच्यात. तर बघा फ्रेंड, एकदम बघा छानपैकी हवा का कसं तेल हवा का नारळाचं. बघा हे तेल हे वा. तर या जेवाय फ्रेंड आमच्या इथं. आणि सुगंध भारी सुटलाय. आपण वाटून नेहमी भाजी करायची वाटून, म्हणजे मग. आणि हो का पीठ पण मळून घेतलं. हे थोडं सांबरं सुंबरं करायचं, पण ही आटायला लागली म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवून आपलं. हा बघा आपण आळण ह्याच्यात ठेवून घेऊ, उलताना काढून घ्यायचं. आपली तयारी झाली. हां, तर हा का फ्रेंड एवढी मेहनत करून हा का एवढी तयारी करावी लागती. हे पीठ आटा मळून घेतलाय चांगल्यापैकी. हवा का मस्त मला जसं लागतंय तसं हे. आणि हे पुरण घेतलं जसं पाहिजे तसं. हे मैदा घेतलाय लावाय, हे तेल घेतलंय लावाय, इथं तवा ठेवून घेतलाय अलिमिनचा. आणि आता हा बघा मस्तपैकी आपलं लाटणं चालू होणार. हा बघा ह्याच्यावर टाकणार पोळ्या मी. कशावर? ह्याच्यावर. का टाकणार माहिती आहे ना तुम्हाला? गरम गरम पोळ्या कशा बी टाकायच्या नाही. इथं हे लाटाय घेतलंय. तर तुम्हाला मी दाखवन, एक तरी पोळी दाखवते, थांबा.
तर बघा फ्रेंड, आता मी लाटते. हा का इथं अगदी एवढा आटा घेतलाय, असं करून घ्यायला लागले, एवढं घ्यायला लागले हे. हा बघा, आता ही पुरणपोळी वर्ष झालं आम्ही खाल्ली नव्हती आणि आता पोराला खाऊ वाटली, मालकाला खाऊ वाटली म्हणून हा बघा बनवायला लागली. मेहनत भरपूर आहे हो. मला काय हात लागत नाही तसा लावायला सारखा सारखा. मी आपने आपच बिगर हात लावायची शेपमध्ये आणते पोळीला. तर आता टाकून घेऊ. हा बघा, आधी तेल टाकून घेऊ. हा बघा कशी लाटली बघितली का? तर हे आणखी एक दाखवते. मी काय केलं आहे, तेला पिठामध्ये ना गरम करून गार तेल टाकले म्हणून हे आपलं पीठ आहे ना, आता पिठाचेच पुडदे व्हायला लागले. हा का ट्रेन चालू पोळी बघितली का? हो का, कशी छानपैकी झाली ना. करून स्वयंपाकाला जायचे ना मी दुसऱ्यांच्या इथे, मस्तपैकी पोळ्या आपल्याला जशा येतात ना तशा करायच्या. गावाकडनं पहिली पोळी आहे ना पांढरी बनवायची, लय मोठ्या बनवावं लागायच्या. पण आता मी हवा का असं तेल लावायला घेतलं आणि ही पोळी तर ही तेल नाही लावलं पटकन म्हणून लवकर फुगली नाही बरं का. हां, तेल पटकन लावलं ना पोळी फुगत असते. मस्तपैकी शेकली. पहिलीचं काही नसतं, कोणाला पण होतं तसं.